Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी साड्या ड्रायक्लीनिंग कशा करायच्या ते बघणार आहोत. तर मला विशेषतः बाहेर ड्रायक्लीनिंग देण्यासाठी खूप भीती वाटते, कारण म्हणजे ते साडी पांढरी पडले तर काय होईल, त्याचा रंग जास्त गेला तर, असं भरपूर शंका मनामध्ये येत असतात. त्याच्यामुळे मी आजपर्यंत एकही साडी बाहेर ड्रायक्लिनिंगसाठी दिलेली नाही आहे. खूप वर्षाआधी माझा ड्रेस जो होता, खूप म्हणजे खूप छान ड्रेस होता, तो दिलेला होता आणि तो पांढरा पडलेला होता. मला खूप वाईट वाटलेलं. त्याच्यानंतर मी एकदाही साडी ड्रायक्लिनिंगसाठी दिलेली नाही. आणि आज म्हणजे आपण बऱ्याच वेळा पाहतो की घरच्या घरी आपण जेव्हा साड्या वॉश करतो तेव्हा शॅम्पूचा वापर करतो, पण ज्या काठपदराच्या ज्या साड्या आहेत त्या आपण शॅम्पूमध्ये जरी धुतल्या तरी त्याचे जे काठ आहेत किंवा जी संपूर्ण साडी आहे त्याची शाईन कुठेतरी कमी होते, जरा जराशा पांढरट दिसायला लागतात. त्याच्यामुळं मी साडी शॅम्पूमध्येही धुतलेली नाही आहे. तर माझ्या एका मैत्रिणीने मला याच्यावरती खूप छान असं एक सोल्युशन दिलेलं आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर खूपच म्हणजे सगळीकडे उपलब्ध होणारा हा एक नैसर्गिक घटक वापरून आपण आपल्या साड्या घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि छान पद्धतीने आपल्या साड्या ड्रायक्लिनिंग करणार आहोत. तर तो घटक आहे रिठा. हे जे रिठा आहे ते मी मेशोवरून घेतलेलं आहे. तुम्हाला लोकल मार्केटलाही भेटेल किंवा जे दुकानं असतात असे शिकेकाई वगैरे भेटण्याचे तिथेही भेटेल, किंवा मग तुम्ही मेशोवरून किंवा ॲमेझॉनवरून तुमच्या आवडीच्या कुठल्याही ह्याच्यावरून तुम्ही घेऊ शकता. तर फक्त आणि फक्त 3 ते 4 बिया मी वापरलेल्या आहेत आणि हे जे पॅकेट आहे ते 300 ग्रॅमचं आहे आणि मला ते 91 रुपयाला भेटलेले आहेत. आणि आजपर्यंत जेवढ्या साड्या घेतलेल्या आहेत, जेवढ्या साड्या धुवायच्या ठेवलेल्या आहेत तशाच त्या सर्व सर्व साड्या धुवून होतील एवढ्या सर्व बिया आहेत. तर तुम्ही पण नक्की ही आयडिया वापरून बघा, खूप छान आहे. आणि म्हणजे साडी जी आहे मी एकच धुवून बघितलेली आहे, त्याचा जो रिझल्ट आहे तो खूपच म्हणजे खूप समाधानकारक आहे, कारण त्याची जी शाईन आहे जसंच्या तसं टिकलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स बघू शकता इथे माझ्या साडीवरती खूप असे डाग पडलेले आहेत. खूप वेळा साडी घातलेली आहे त्याच्यामुळे खूप खराब पण झालेली आहे. एकदा मंदिरात गेल्यानंतर काय तिथे नारळ फोडल्यानंतर जो नारळाचं पाणी आहे ते संपूर्ण साडीवरती उडालेलं होतं, त्याचेच हे डाग आहेत. आणि मग मी तसेच ठेवून दिलेली होती कारण माझ्याकडे योग्य असं सोल्युशन नव्हतं, पण आता सोल्युशन भेटलं आहे तर चला आपण ट्राय करूया असं वाटलं मला. तर बघू शकताय भरपूर ठिकाणी भरपूर असे डाग पडलेले आहेत. तर फॉलसुद्धा खराब झालेला आहे इथे. तर काय करायचं आहे बघा, इथे फॉल खराब झालेला आहे. तर सुरुवातीला आपण म्हणजे साडी जी आहे ती संपूर्ण अशी उकळून घ्यायची आहे आणि एका म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि बुडवून ठेवायची आहे साडी 10 ते 15 मिनिट. 10-15 मिनिट बुडवल्यानं काय होतं की त्याचा जो कलर वगैरे आहे जेवढा जायचा तेवढा जातो आणि त्याची जी घाण वगैरे आहे, धूळ असेल किंवा काय म्हणजे जे पण त्याचं जे दुर्गंधी वगैरे असते साडीची ते पण निघून जाते. आणि तर इथे मी 10-15 मिनिट साडी भिजत ठेवलेली आहे. छानपैकी ही साडी भिजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रिठाचं जे पाणी आहे ते तयार करायला घ्यायचं आहे. हे पाणी म्हणजे ही साडी जी आहे ती भिजायला ठेवून पण आपण ते काम करू शकतो. तर बघू शकता इथे हे रिठा घेतलेले आहेत. कोणत्याही कंपनीची तुम्ही रिठा घेऊ शकता की ह्याच कंपनीची त्याच कंपनीचा असं अजिबात नाही आहे, किंवा ह्याची पावडर भेटते तीसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला जे सोयीचं पडतं ते तुम्ही घ्या. तर मी इथे 4 ते 5 रिठा घेतलेले आहेत. सुरुवातीला काय करायचं आहे, हे ज्या रिठा आहेत ना म्हणजे ह्याचा जर साईज छोटा मोठा असेल तर बघून घ्या. माझ्या ह्या रिठाचं जरा साईज थोडासा छोटेसे वाटले मला, तर म्हणून मी इथे 5 घेतलेले आहेत. 3-4 रिठामध्ये सुद्धा काम होऊन जातं. तर ह्याला काय केलेलं आहे, सुरुवातीला असे दगडाने फोडून घेतलेले आहेत. वरचे जे कव्हर आहेत ना ते पाहिजे तर आपल्याला. तर संपूर्ण जेवढा रिठा लागणार आहे त्याचे कव्हर काढून घेतलेले आहेत आणि एक ग्लासभर पाण्यामध्ये हे उकळायला ठेवायचं आहे आपल्याला. यांना काय होतं की याचे जे गुणधर्म जे असतात रिठाचे ते ॲक्टिवेट होतात. तर बघू शकता एक खूप म्हणजे लगेच असं एक दगड मारला की लगेच ह्याचं कव्हर पण निघून जातं. तर बघू शकताय मी इथे एक पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे ग्लासभर आणि त्याच्यामध्ये रिठा टाकून उकळत ठेवलेला आहे. एक पाच मिनिट आपण हे उकळायला ठेवले की ह्याच्यावरती नॅचरली जो फेस असतो तो यायला लागतो, तोपर्यंत हे आपल्याला उकळायचं आहे. इथे बघू शकताय साडी पण भिजलेली आहे आणि साडीचा कलर काय तेवढा जास्त गेलेला नाही आहे, पण कलरमध्ये मिक्स झालेली जी म्हणजे असंही दिसत होतं की त्यातून साडीतून घाण वगैरे पण निघालेली आहे. तर बऱ्याचपैकी हे असं छानपैकी भिजलेली आहे साडी. आणि इथे बघू शकताय या रिठाच्या पाण्याला हळूहळू फेस पण यायला लागलेला आहे. तर छान जास्त थोडंसं एक 5 ते 10 मिनिट उकळलं की व्यवस्थित असा फेस यायला लागतो. तर सारखं हे पाणी असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर तसंच गॅस सोडून गेलो की ह्याच्यावरचा जो फेस आहे तो उत्तू गेला म्हणून समजायचं. तर बघू शकताय हळूहळू म्हणजे फेस वाढायला लागलेला आहे. तर असं होतं हे. असं झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे 5 ते 7 मिनिटानंतर. आणि नंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण म्हणजे हे आपण रिठा उकळतो तेव्हा त्याचे जे कण वगैरे असतात ते निसटलेले असतात आणि हेच साडीमध्ये परत अडकून साडीचे धागे वगैरे निघायला नको म्हणून मी हे पाणी गाळून घेतलेलं आहे. एका टपामध्ये भरपूर असं पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे पाणी मिक्स केलेलं आहे. छानपैकी फेस येईपर्यंत आपण जसं डिटर्जंट पावडर पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर जसं हलवतो तसंच ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय याचं फेस आणखीन जास्त यायला लागला आहे. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं, जे आपण साध्या पाण्यात जी साडी बुडवलेली होती ती काढून ह्याच्यामध्ये बुडवायचे आणि एक अर्धा तास ठेवायची आहे साडी. आणि अर्धा तासानंतर काय करायचं आहे, स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा घ्यायची आहे, अशी बुडवून डीप करून घ्यायची आहे आणि आपल्याला निथळत ठेवायची आहे. संपूर्ण पाणी निथळलं की व्यवस्थित अशी साडी सुकायला घालायची आहे. आणि ही लक्षात गोष्ट ठेवा की साडी सुकायला उन्हामध्ये नाही घालायची, तर सावलीमध्येच घालायची आहे. मी संध्याकाळी 4 वाजता साडी भिजवलेली होती, तर वाळायला मला सकाळ झाली, म्हणजे सकाळपर्यंत छान आरामात साडी वाळते. तर इथे साडी वाळून झालेली आहे बघा. तर पदराला सुद्धा खूप छान अशी शाईन आलेली आहे. संपूर्ण साडीचा जो कलर आहे तो सुद्धा म्हणजे छान फ्रेश झाल्यासारखा वाटतोय, खुलल्यासारखा वाटतोय. ह्याच्यावरचे जे वर्क वगैरे आहे, मोराची डिझाईन वगैरे आहे, त्यालासुद्धा शाईन आलेली आहे. आणि या शाईनसाठीच, म्हणजे हे शाईन जाऊ नये म्हणूनच मी म्हणजे एवढे दिवस ही साडी न धुता तशीच ठेवून दिलेली होती. तर आजपर्यंत म्हणजे आत्ता मला ह्याला छान सोल्युशन भेटलेलं आहे, तर मी म्हणजे ह्याचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला इस्त्री येत असेल साडी वाळल्यानंतर तर इस्त्री करू शकता किंवा मग बाहेरूनसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर मला जसं जमते तसे मी इथे इस्त्री केलेली आहे. खूप छान म्हणजे खूप छान मला असं वाटलेलं आहे, कारण ह्याची शाईन जी आहे ना जसंच्या तसे टिकून राहिलेली आहे. तर ही आयडिया तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर आपलं चॅनल पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Bye bye.